Shri Swami Samarth. Swami Maharaj सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमा आणि त्या पौर्णिमेच्या दिवशी आहे दत्त जयंती. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला दत्त महाराजांची सेवा करायची आहे, त्याचबरोबर उंबराच्या झाडाची सुद्धा सेवा करायची आहे. उंबराच्या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो. दत्तगुरूचाच नव्हे तर ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिशक्तीचा, या तिन्ही देवतांचा अंश उंबराच्या झाडामध्ये असतो. त्यासाठी आपल्याला उंबराच्या झाडाची सुद्धा विशेष सेवा करायची आहे. उंबराच्या झाडाला काही विशेष वस्तू अर्पण करायची आहे. ह्या वस्तू अर्पण केल्याने जीवनामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, धनधान्य प्राप्त होते. दत्ततत्व हे दत्त जयंतीच्या दिवशी पृथ्वी तलावर भरपूर प्रमाणामध्ये असते. त्यासाठी आपल्याला दत्तगुरूंची सेवा करायची आहे. उंबराच्या झाडाला पार बांधला की त्या झाडाला औदुंबर म्हणतात. दत्त निवास म्हणून उंबराच्या झाडाची ओळख आहे. औदुंबराच्या झाडाची नित्य पूजा अर्चना केल्याने जन्मजन्मीचे पातके नष्ट होतात, इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराच्या झाडाखाली स्वच्छ मनाने ज्याही देवतांची आपण उपासना, जप, अर्चना करू त्या देवतांचा आपल्याला कृपा आशीर्वाद मिळते. उंबराच्या झाडाला प्रदक्षिणा मारल्याने मोठे मोठे आजार दूर होतात. एकवीस गुणाने परिपूर्ण असलेलं उंबराचं झाड, ज्या झाडाला दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे, साक्षात दत्तगुरूंचा अंश आहे असंही उंबराचं झाड आहे. आता या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाला काय उपाय करायचा आहे ते पाहून घेऊया. तुम्ही जर आपल्या या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडलाच तर लाईकसुद्धा करा. चला तर जाणून घेऊया या दिवशी आपल्याला काय खास उपाय करायचे आहेत. तर आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ, आपली देवपूजा अर्चना आटपल्यानंतर ज्याही ठिकाणी औदुंबराचे झाड आहे त्या जागेवर जायचं आहे. आपल्या घरामधून आपल्याला एक पाण्याने भरलेला गळवा घ्यायचा आहे. या गळव्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर पिवळ्या तांदळाच्या अक्षदा घ्यायच्या आहे. ज्या पिवळ्या केलेल्या अक्षदा आहेत त्या अक्षदा घ्यायच्या आहे. त्याचबरोबर एक फुलवात घ्यायची आहे. फुलवात लावण्यासाठी आपण मातीचा दिवा, मातीची पंती किंवा कणकेचा दिवा किंवा एखादं निरंजनसुद्धा वापरू शकतो. हे सगळं साहित्य घेऊन आपल्याला ज्याही जागेवर औदुंबराचं झाड असेल त्या जागेवर जायचं आहे आणि सर्वप्रथम औदुंबराला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. ही सगळी पूजा आपल्याला सकाळी करायची आहे. त्यानंतर दूध आणि पाणी अर्पण करायचं आहे आणि यानंतर अक्षदा अर्पण करायचे आहे आणि एकवीस प्रदक्षिणा उंबराच्या झाडाला घालायचे आहेत.
उंबराच्या झाडाला, औदुंबराच्या झाडाला जर आपण कच्चे दूध आणि पाणी अर्पण केले, त्याचबरोबर प्रदक्षिणा घातल्या तर जो पितृदोष असतो तो निघून जाण्यासाठी खूप मदत होते. त्याचबरोबर उंबराच्या झाडाखाली जर आपण शुद्ध गाईच्या तुपाची फुलवात लावली, त्याचबरोबर पिवळ्या अक्षदा उंबराच्या झाडाला अर्पण केल्या तर लक्ष्मी मातेची आपल्यावर कृपा होते, त्याचबरोबर आर्थिक प्रगतीसुद्धा होते. आणि जर आपण उंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या आणि त्याचबरोबर जे उंबराचं फळ असते पिकलेलं ते रोगी व्यक्तींना, आजारी व्यक्तींना जर खायला दिलं नित्यनियमाने तर बरेच मोठे मोठे आजार बरे होण्यासाठी सुद्धा मदत होते. असं हे बहुगुणी उंबराचं झाड आहे. त्याचबरोबर आपल्यावर दत्त महाराजाचा भरभरून आशीर्वाद सुद्धा मिळतो. हा छोटासा उपाय आहे, सहज कोणीही करू शकते. हा उपाय आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर दत्तगुरूचा आपल्याला आशीर्वाद मिळावा, दत्तप्रभूचा आपल्यावर भरभरून आशीर्वाद मिळावा यासाठी आपण या दिवशी दत्त मंदिरात जाऊन सुद्धा आपल्याला दत्त महाराजाला नमस्कार करायचा आहे. यथाशक्ती यथाभक्ती आपल्याला दत्त सेवा करायची आहे. त्याचबरोबर दत्तनामाचा जपसुद्धा करायचा आहे, दत्त महाराजांचा जाप करायचा आहे. असा हा साधा सोपा उपाय आहे, कोणीही करू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. त्याचबरोबर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.